Hello friends, English with a Ray of Hope या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आपला हा सेकंड पार्ट आहे हेल्पिंग व्हर्बचा. याला ॲक्झिलरी व्हर्ब असे सुद्धा म्हणतात. यालाच आपण साहाय्यकारी क्रियापदे असे म्हणतो. साहाय्यकारी क्रियापदे का म्हणतो? कारण हे सहाय्य करत असतात, मदत करत असतात. कशासाठी मदत करत असतात? तर टेन्स तयार करण्यासाठी, काळ तयार करण्यासाठी, प्रयोग म्हणजे व्हॉइस तयार करण्यासाठी, त्याचबरोबर मूड्स म्हणजे स्थिती दर्शवण्यासाठी याचा आपण उपयोग करत असतो, म्हणून त्याला हेल्पिंग व्हर्ब असे म्हणतात. त्यामध्ये आपण प्रायमरी ॲक्झिलरी व्हर्ब बघत आहोत. त्यामध्ये आपण ॲम, is, R हे प्रेझेंट टेन्स मध्ये वापरतो, वॉज, वर हे पास्ट टेन्समध्ये वापरतो, शॉल, will be हे आपण फ्युचरमध्ये वापरतो. फ्रेंड्स, पहिल्या पार्टमध्ये am, is, are, was, were हे कव्हर केलेलं आहे मी. आता उरलेल्या पार्टमध्ये आपण बाकीचे हेल्पिंग व्हर्ब कव्हर करणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. फ्रेंड्स, त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा, त्यामुळे पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी मला मोटिवेशन मिळते. चला तर मग सुरू करूया. फ्रेंड्स, कोणता सब्जेक्ट असेल तर कोणतं हेल्पिंग व्हर्ब वापरावं, अगदी सहज सोप्या पद्धतीने सोपे सोपे सेंटेन्सेस घेऊन, एक्झाम्पल घेऊन मी तुम्हाला स्पष्ट करणार आहे. फ्रेंड, शॉल विलचा उपयोग साधा भविष्यकाळ तयार करण्यासाठी केला जातो. आपण शॉल हे आय किंवा वी याच्यासमोर वापरलं जाते, परंतु आता सर्रास विलचाच उपयोग केला जातो. कोणताही सब्जेक्ट असो त्यानंतर विल वापरलं जाते. तर याची एक्झाम्पल बघू आपण. I will work hard. मी मेहनत करीन. I will work hard. Next बघा, We will work hard. आम्ही मेहनत करू. We will work hard. Next बघा, They will not work hard. ते मेहनत करणार नाहीत. फ्रेंड्स, आपण निगेटिव्ह सेंटेन्ससुद्धा तयार करू शकतो. जसं की विल नंतर नॉट लावलं तर आपलं निगेटिव्ह सेंटेन्स तयार होते. Next, You will not go. तू जाणार नाही. You will not go म्हणजे पार्टीला म्हणा, कुठे गावाला म्हणा, भविष्यात तू भविष्यात घडणारी घटना आहे म्हणून आपण म्हणतो तू जाणार नाही. You will not go. The farmers will work hard. शेतकरी कष्ट करतील. The farmers will work hard. Next, तो शाळेत जाईल का? Will he go to school? Will he go to school? Friends, हे व्हर्बल क्वेश्चन सेंटेन्स आहे. नेक्स्ट, ती स्वयंपाक करणार नाही. She will not cook food. She will not cook food. Next, ते काम करेल. It will work. It will work. म्हणजे तो फॅन बंद पडलेला असेल तर आपण म्हणू शकतो It will work. ते आता चालू होईल, ते काम करेल. Next, Riya will come. Riya येईल. Riya will come. आता रिया येणार नाही असं निगेटिव्ह करायचं आहे तर कसं होईल? Riya will not come. Riya will not come.
फ्रेंड्स, नंतरचे हेल्पिंग वर्ब आहे do, does, did. Do, does, did केव्हा वापरावे? Do does present tense असेल तर वापरावे, did past टेन्समध्ये वापरावे. एक्झाम्पल बघा, I do, I do, मी करतो, मी करतो. पहा, आय या सब्जेक्टनंतर डू वापरलेला आहे. Next, do your homework, do your homework, तुझा होमवर्क कर म्हणजे तुझा गृहपाठ कर. Riya didn't return the book, Riya didn't return the book, रियाने पुस्तक वापस केले नाही. डिडंट निगेटिव्ह सेंटेन्स तयार झालेला आहे. पहा, नेक्स्ट, he doesn't go, तो जात नाही. डझंट निगेटिव्ह सेंटेन्स तयार झालेला आहे. नेक्स्ट बघा, Did she eat food, did she eat food म्हणजे तिने जेवण केले का, तिने जेवण केले का असा त्याचा अर्थ होतो. जर subject he, she, it, Riya म्हणजे एक वचनी कर्ता असेल तर डज वापरावे. जर subject I, we, they, you, the boys म्हणजे अनेक वचनी कर्ता असेल तर डू हे हेल्पिंग वर्ब वापरावे. आणि भूतकाळामध्ये कोणताही सब्जेक्ट असला तरी आपण डीड हे हेल्पिंग वर्ब वापरतो, कारण की याला काही ऑप्शन नाही आहे. प्रेझेंट टेन्समध्ये do does हे ऑप्शन आहे, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी डू केव्हा वापरावे, डज केव्हा वापरावे असा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो. फ्रेंड्स, I hope हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला युजफुल ठरत असेल. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला, नेक्स्ट आहे have, has, had. Have, has, had केव्हा वापरावे? Have has हे प्रेझेंट टेन्समध्ये वापरतात, हॅड हे पास्ट टेन्समध्ये वापरतात. परत या ठिकाणी ऑप्शन आहे, हॅव केव्हा वापरायचे, हॅज केव्हा वापरायचे. जर subject he, she, it, Riya असं असेल तर आपण हॅज वापरावे. I, we, they, you, boys अनेक वचनी कर्ता असेल तर हॅव वापरावे. आणि पास्ट टेन्समध्ये कोणताही सब्जेक्ट असला तर आपण हॅड हे हेल्पिंग वर्ब यूज करतो. Have, has, हॅडचा अर्थ होतो have, has हे वर्तमान काळात वापरतात, त्यामुळे एखादी गोष्ट आपल्याजवळ आहे, च्याजवळ आहे या अर्थाने हॅव हॅजचा उपयोग केला जातो. हॅडचा उपयोग पास्ट टेन्समध्ये जसं की माझ्याजवळ होतं, च्याजवळ होतं या अर्थाने याचा उपयोग केला जातो. एक्झाम्पल्स बघूया. I have a pen याचा अर्थ होतो माझ्याकडे पेन आहे. I have a pen. She has a pen, तिच्याकडे पेन आहे. She has a pen म्हणजे तिच्याकडे पेन आहे. They had a book, त्यांच्याकडे पुस्तक होतं. फ्रेंड्स, I hope हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला युजफुल ठरेल. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.